श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला प्रसिद्ध रहस्य कथाकार आणि पोलीस तपास कथाकार श्रीकांत सिनकर यांच्या कथा सांगत आहे. श्रोते हो, श्रीकांत सिनकर यांची एक नवीन कथा पाकिस्तानी चोर. श्रोते हो, ही कथा श्रीकांत सिनकर यांच्या गुप्त पोलीस कथा या कथासंग्रहातून घेतलेल्या आहेत. डिटेक्शन क्राईम ब्रांचची स्टेशन वॅगन वेगानं केम्स कॉर्नरच्या दिशेने निघाली होती. या स्टेशन वॅगनमध्ये C I D sub inspector Keshav Sahasrabuddhe, Minu Irani आणि काही कॉन्स्टेबल्स बसले होते. केम्स कॉर्नर या श्रीमंताच्या वसाहतीमधील एक दुकान कोणा अज्ञात चोरट्यानं फोडून दुकानातील एक उंची घड्याळ आणि रोख रक्कम पळवली होती. हे दुकान ज्या पद्धतीने फोडण्यात आले होते ती पद्धत अभिनव असल्यामुळे ही घटना सी I डींना कळवण्यात आली होती. दिनांक नऊ सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी श्री रजनीकांत भगवानदास हे केम्स कॉर्नर येथे असलेले आपले भगवानदास अँड सन्स हे दुकान उघडण्यासाठी सकाळी नऊ वाजता आले होते. आपल्या घरून निघताना त्यांना आपल्या दुकानात काय घडलं आहे याची काही कल्पना नव्हती. ते जेव्हा दुकानापाशी पोहोचले तेव्हा दुकानाबाहेर थोडीफार गर्दी बघून ते मनातल्या मनात थोडे चरकलेच. ते जेव्हा आपल्या दुकानापाशी पोहोचले तेव्हा दुकानाचे रोलिंग शटर फुटले गेल्याचे त्यांना समजले. दुकानाचे रोलिंग शटर फुटलेल्या अवस्थेत पाहताच रजनीकांत क्षणभर गोंधळून गेले. रात्री कोणीतरी आपलं दुकान फोडलं आहे ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. दुकानातून काय नेमकं चोरीस गेलं याची त्यांना कल्पना नव्हती. ते घाईघाईने पुढे आले आणि दुकानाचं शटर पुढे सरकवू लागले. इतक्या दुकानासमोर जमलेल्या गर्दीतून कोणीतरी त्यांना म्हणाले, तुम्ही अगोदर पोलिसांना कळवा, तुमच्या बोटांचे ठसे दरवाजावर उमटू देऊ नका, कदाचित चोराचे ठसे रोलिंगवर असतील. गोंधळून गेलेल्या रजनीकांतच्या लक्षात ही गोष्ट अगोदर आलीच नव्हती. परंतु गर्दीतून कोणीतरी दिलेला सल्ला त्यांना पटला आणि त्यांनी ताबडतोब टॅक्सी पकडून गावदेवी पोलीस स्टेशन गाठले. साधारणतः कोणत्याही पोलीस स्टेशनवर रोज सकाळी सर्वात जास्त गुन्हे कुठले नोंदवले जात असतील तर ते दुकानफोडी, घरफोडी किंवा वाहनांची चोरी हे होय. कारण हे तिन्ही गुन्हे प्रामुख्यानं रात्रीच होत असतात. सकाळी तिन्ही गुन्ह्यांची नोंद होत असते. गावदेवी पोलीस स्टेशनवर रजनीकांतनी तक्रार नोंदवताच गावदेवी पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी जाण्यास निघाले आणि पाच दहा मिनिटातच ते घटनास्थळी पोहोचले. रजनीकांत यांच्या दुकानाचे भक्कम रोलिंग ज्या पद्धतीने फोडण्यात आले होते ती पद्धत पाहून एक कृत्य कुणा सराईत गुन्हेगाराचेच आहे समजायला पोलीस अधिकाऱ्यांना वेळ लागला नाही. त्यांनी ही घटना ताबडतोब क्राईम ब्रांच सीआयडी आणि फिंगरप्रिंट ब्युरोच्या ठसे तज्ज्ञांना कळवली. गावदेवी पोलिसांचा फोन मिळताच सहस्त्रबुद्धे आणि मिनू इराणी घटनास्थळी निघाले होते. सीआयडी पार्टी तिथे पोहोचताच त्यांनी प्रथम रोलिंग शटरचे फोटो घेतले.
हे फोटो फिंगरप्रिंट्सच्या दृष्टीने आवश्यक होते. रोलिंग शटर वर सरकवण्यात आले आणि पोलीस पार्टीने आत प्रवेश केला. रजनीकांत साफ बेदरून गेले होते. आपल्या दुकानातून काय काय चोरीला गेले हे चौफेर नजर टाकून ते बघत होते. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या दुकानातील साऱ्या वस्तू जशा होत्या तशाच होत्या. ते जेव्हा बारकाईने आपल्या दुकानात बघू लागले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कॅश बॉक्स फोडण्यात आली आहे. सी I D पार्टीने ताबडतोब कॅश बॉक्सचे फोटो घेतले. हे काम चालू असताना दुकानातील मोठं घड्याळ चोरीस गेल्याचं रजनीकांत यांच्या लक्षात आलं. घड्याळाची माहिती लगेच नोंद करून घेण्यात आली. पंचनामा सुरू असताना इराणींनी रजनीकांतना विचारलं, कॅश बॉक्समध्ये किती पैसे होते? अंदाजे पाचशे रुपये. पैसे आणि घड्याळखेरीज काही चोरीस गेले का? रजनीकांतनी पुन्हा दुकानात नजर फिरवली. ते म्हणाले, आणखी काही चोरीस गेलं असेल असं वाटत नाही. ठसे तज्ज्ञांनी दुकानातील अनेक ठिकाणचे फोटो घेतले होते. इतकंच नव्हे तर त्यांना काही ठसे दुकानात सापडले होते. या ठशांच्या आधारे गुन्हेगारास पकडणं सी I डींना शक्य होणार होतं. प्रश्न फक्त एवढाच होता की हे ठसे रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांचे असतील का? सहस्त्रबुद्धे व इराणी यांनी आपल्या पथकांसह हालचालीस सुरुवात केली. रजनीकांत यांच्या दुकानात घेतलेल्या फोटोचा रिपोर्ट आपल्याला चटकन मिळावा अशी व्यवस्था करून सहस्त्रबुद्धेंनी पोलीस कंट्रोल रूमबरोबर संपर्क साधला आणि या गुन्ह्याची माहिती पोलीस स्टेशनला देण्याची व्यवस्था केली. त्यामुळे मुंबईत अनेक ठिकाणी प्रामुख्याने निरनिराळ्या वाहतूक स्थळांवर एकाच वेळी अनेक पोलिसांची गुप्तपाळत सुरू झाली. रजनीकांत यांचे दुकान ज्या चोरट्याने फोडले होते तो चोरटा मुंबईबाहेर शक्यतो पळून जाणार नाही याची खात्री सी I D अधिकाऱ्यांना वाटत होती. कारण दुकानातून चोरीस गेलेल्या ऐवजाची किंमत तशी फारशी मोठी नव्हती. जेमतेम हजार बाराशे रुपयांचा ऐवज होता. त्यासाठी चोरटा मुंबईबाहेर पळून जाण्याची फारशी शक्यता नव्हती. मग तो चोरटा काय करणं शक्य होतं? त्यांना पहिली शक्यता तशी वाटत होती की त्याने रजनीकांतचे घड्याळ चोरले, तो ते कुठेतरी विकून टाकण्याचा प्रयत्न करतील. या शक्यतेमुळे इराणी आपल्या सहाय्यकांसह लगेच कामाठीपुरा येथे येऊन हजर झाले. कामाठीपुऱ्यात अनेक मारवाडी आपल्या गहाणाचा व्यवसाय करत होते. त्यातील काही मारवाडी चोरीचा माल घेण्यातही पटाईत होते. इराणींनी आपल्या सहाय्यकांसह अशा तऱ्हेने जाळं रचलं की इथल्या प्रत्येक मारवाड्याची पेढी आपल्या नजरेस पडेल. इथे सहस्त्रबुद्धे आपल्या पथकांसह मुंबईतील अनेक संशयित दाखलेबाज घरफोड्यांवर अकस्मात झडप घातली. दुपारी दोन अडीच वाजेपर्यंत त्यांनी दहा बारा घरफोडे आपल्या ऑफिसात आणले. हे सर्व घरफोडे यांना त्या कारणास्तव जेल वारी करून आले होते आणि या सर्वांचा इतिहास सी I D अधिकाऱ्यांच्या तोंडपाठ होता. सर्व संशयित गुन्हेगारांना सहस्त्रबुद्धेंनी C I D inspector Vinayak Wakatkar यांच्यासमोर उभं केलं. वाकटकरांनी या सर्वांवर आपल्या भेदक नजरेचा असा काही मारा केला, त्यांची ती भेदक नजर पाहून सर्व घरफोड्यांचे हृदयाचे जणू पाणीच झाले.
वाकटकर सहस्त्रबुद्धेंनी या सर्वांना निरनिराळे प्रश्न विचारून हैराण केलं. काही जणांनी समाधानकारक उत्तरं दिली तर काही जणांनी दिली नाहीत. वाकटकरांनी या सर्वांना तात्पुरतं म्हणून ताब्यात घेऊन तोपर्यंत फिंगरप्रिंटचा रिपोर्ट येत नव्हता तोपर्यंत वाकटकर या सर्वांना आपल्या ताब्यात ठेवणार होते. कदाचित फिंगरप्रिंट ब्युरोकडून आलेल्या रिपोर्टमध्ये यापैकी कोणीतरी असावा. त्या दिवशी दुपारी तीनच्या सुमारास फिंगरप्रिंट ब्युरोकडून खऱ्या गुन्हेगाराचा रिपोर्ट आणि त्याच्या हाताचे ठसेंचे कागदपत्र वाकटकरांकडे आले. हा रिपोर्ट पाहताच वाकटकर थक्क झाले. त्यांनी ताबडतोब सहस्त्रबुद्धेंना बोलवून घेतलं. फिंगरप्रिंट ब्युरोकडून जो रिपोर्ट वाकटकरांना मिळाला होता त्या रिपोर्टबरोबर संशयित आरोपीचा फोटो जोडला होता. त्या फोटोवर एक नाव होतं, छोटा दीन मोहम्मद. गावदेवी पोलिसांना जो संशय वाटत होता तो खरा ठरला होता. हे कृत्य सराईत गुन्हेगाराचेच असल्याचे सिद्ध झाले होते. हा छोटा दीन मोहम्मद दुकानफोडीच्या प्रकरणात अनेकदा जेलची वारी करून आला होता. त्याच्या नावावरचे अनेक दाखले पाहून त्याला मुंबईतून दोन वर्ष तडीपार करण्यात आले होते. हा दीन मोहम्मद पाकिस्तानातून भारतात आला होता, तोच मुळी पासपोर्टशिवाय. भारतात येऊन त्याने केवळ मुंबईतच नव्हे तर अनेक शहरातून अशा चोऱ्या केल्या होत्या. सी I D अधिकारी या दीन मोहम्मदला अगोदरपासूनच शोधत होते. रजनीकांत यांचे दुकान फोडण्यापूर्वी याच दीन मोहम्मदवर सी I डीने अगोदर एक खटला भरला होता. हा खटलाही दुकान फोडीच्या संदर्भात होता. हा खटला चालू असताना दीन मोहम्मदने स्वतःची सुटका जामिनावर करून घेतली होती आणि पुढील तारखेला कोर्टात हजर न राहता फरारी झाला होता. त्या दीन मोहम्मदचा अशा तऱ्हेने शोध चालू असताना त्यानं आणखी एक गुन्हा केला होता. साहेब, हा तर दीन मोहम्मद, वाकटकरांच्या टेबलावरचा फोटो पाहत सहस्त्रबुद्धे आश्चर्याने म्हणाले. होय, हा दीन मोहम्मद, वाकटकर म्हणाले. याचाच अर्थ असा की दीन मोहम्मद इतके दिवस मुंबईतच आहे, पण तो आता मुंबईत राहणार नाही. आपण त्याचा आता कसून शोध घेऊ याची त्याला कल्पना असणार म्हणून तो मुंबईबाहेर पळून गेला असणार. साहेब, कदाचित गेलाही असेल पळून. रजनीकांत याचे दुकान दीन मोहम्मदने फोडलं याची खात्री होताच सहस्त्रबुद्धेंनी पुन्हा कंट्रोल रूमशी संपर्क साधला आणि दीन मोहम्मदबद्दल पुरेशी माहिती कंट्रोल रूमला दिली. त्याबरोबर लगेच मुंबईबाहेर ठिकठिकाणी बिनतारी संदेश पाठवण्यात येऊन दीन मोहम्मदला पकडण्याची सिद्धता करण्यात आली. त्यापूर्वी अगोदर पकडून आणलेल्या सर्व संशयितांना ताबडतोब मुक्त करण्यात आले. सी I डींनी मुंबईबाहेर दीन मोहम्मदचा शोध घेण्याचे काम जारी ठेवले होते, तरी मुंबईत त्याचा शोध चालूच होता. म्हणूनच मुंबईतील बकाल वस्तीतील दारूचे अड्डे, वेश्यागृह इथे इराणींनी अचानक छापे घातले, परंतु दीन मोहम्मद त्यांच्या हाती सापडला नाही. चोरीस गेलेले घड्याळ तरी सापडेल या आशेने सी I डीनी अनेक मारवाड्यांच्या पेढीवर धाड घालून चौकशी केली. दीन मोहम्मदने चोरलेले घड्याळही त्यांना सापडले नाही, तरी त्यांनी आपलं तपासकाम चालू ठेवलं होतं.
दीन मोहम्मदचा अशा तऱ्हेने तपास चालू असताना वाकटकरांच्या एका खास माणसाचा निरोप मिळाला की दीन मोहम्मद भाऊच्या धक्क्यापाशी पोचला आहे. त्या अर्थी तो समुद्रमार्गे कुठेतरी मुंबईबाहेर पळाला असावा याची खात्री वाकटकरांना झाली. ज्यावेळी दीन मोहम्मद धक्क्यावर पोचला होता त्यावेळी रत्नागिरी किंवा गोवा येथे जाणारी कोणतीच बोट तिथे नव्हती. फक्त लॉन्चचा प्रवास तेवढा चालू होता. म्हणजे दीन मोहम्मद एखाद्या लॉन्चनं रेवस, धरमतर किंवा उरण येथे गेला असावा असं वाकटकर समजून चुकले. वाकटकरांनी आपल्या मनाशी आराखडे बांधायला सुरुवात केली. थोड्याच विचारांनी त्यांनी धरमतर बंदर आपल्या मनातून काढून टाकले, कारण दीन मोहम्मद मुसलमान होता आणि ज्या अर्थी तो मुंबईबाहेर गेला त्या अर्थी तो साहजिकच आपल्या मुस्लिम नातेवाईकांकडे गेला असणार. तो जर धरमतर बंदरात उतरला तर तो साहजिकच पेण, जिथे मुस्लिमांची अधिक वस्ती आहे, तिथे गेला असता. परंतु त्याला पेणला जाण्यासाठी लॉन्चपेक्षा एस टी बसचीच अधिक सोयीची होती. वाकटकरांनी धरमतर बंदर आपल्या मनातून काढून टाकले ते नेमके याचमुळे. रेवस बंदराचीही हीच अवस्था होती. म्हणून वाकटकरांनी आपलं लक्ष फक्त उरण बंदरावर स्थिर केलं आणि सहस्त्रबुद्धे इराणी यांना उरणला जाण्याचे आदेश दिले. मात्र रेवस आणि धरमतर येथे बिनतारी संदेश पाठवण्यास ते विसरले नाहीत. सहस्त्रबुद्धे आणि इराणी आपल्या सहाय्यकांसमवेत रातोरात उरणला येऊन पोहोचले आणि त्यांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने उरणमध्ये दीन मोहम्मदचा शोध घेण्यास सुरुवात केली. उरणमध्ये ठिकठिकाणी चौकशी केल्यानंतर दीन मोहम्मदचा पत्ता लागला आणि त्याच पहाटे त्यांनी एका घरावर छापा घालून निद्रिस्त अवस्थेतील दीन मोहम्मदला अटक केली. त्याने जेव्हा डोळे उघडून बघितले तेव्हा सहस्त्रबुद्धे त्याच्या हाताला बेडी अडकवित होते आणि शेजारी इराणी आणि पोलीस शिपाई उभे होते. दीन मोहम्मदच्या घराची झडती घेता सहस्त्रबुद्धे यांना रजनीकांत यांच्या दुकानातून चोरीस गेलेले घड्याळ पंचनामा करून ताब्यात घेण्यात आले. नंतर मोठ्या बंदोबस्तात दीन मोहम्मदला मुंबईत आणण्यात आले आणि पुढे त्याच्यावर रीतसर खटला होऊन दीन मोहम्मदला दोन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देण्यात आली.